नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका अल्पावधीतच लोकप्रिय झाली होती. मात्र कालच या मालिकेने प्रेक्षकांचा कायमचा निरोप घेतला. मालिकेतील कला अद्वैतची जोडी प्रेक्षकांना प्रचंड आवडली होती. मात्र मालिकेत कला हे पात्र साकारणारी अभिनेत्री ईशाने मालिकेतून अचानक एक्झिट घेतली. त्यामुळे प्रेक्षक प्रचंड नाराज झाले होते. ईशाच्या एक्झिटमुळे मालिकेचा टी आर पी देखील घसरला. ईशाच्या एक्झिटनंतर अवघ्या महिन्याभरातच मालिकेला आपला गाशा गुंडाळावा लागला. कालच मालिकेचा शेवटचा भाग प्रदर्शित झाला. अशातच आता मालिका संपल्यानंतर ईशा केसकरनं एक पोस्ट सोशल मीडियावर शेअर केली आहे. मी अचानक निरोप घेतल्याबद्दल मनापासून खूप खूप सॉरी. तुम्ही प्रेक्षकांनी केलेल्या प्रेमासाठी कायमच मी तुमची ऋणी राहील. पण काय करणार, कामाबरोबर प्रकृतीही तितकीच महत्त्वाची आहे. अगोदर शरीर आणि मग पैसा. पुन्हा लवकरच भेटू, असं म्हणून ईशाने आपल्या चाहत्यांची माफी देखील मागितली. तर मंडळी, तुम्हाला लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका आवडत होती का, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.